लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पालकमंत्री दादा भुसे यांनी काल शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पीक विमा संदर्भात आढावा बैठक घेतली. पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 25% मदतीचे आदेश देऊन देखील विमा रक्कम देण्यास टाळाटाळ करणाऱ्या पीक विमा कंपनीवर पालकमंत्री दादा भुसे यावेळी चांगलेच भडकले. पात्र शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसात मदत दिली गेली नाही तर प्रसंगी गुन्हे दाखल केले जातील, मोर्चे काढले जाईल असा इशारा देखील यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी दिला.
इतर पिकांचं त्याने 57 कोटी 46 लाख रुपयाचं वाटप ऑलरेडी केलेलं आहे आणि उर्वरित रक्कम पण लवकरात लवकर त्यांनी द्यावी. त्याने केंद्र शासनाच्याकडे त्याला जो एक फोरम असतो अपील करण्याचा, त्या फोरमचा वापर त्याने केलेला आहे. राज्य पातळीवरच्या जे काही त्याने अपील दाखल केले होते ते खारिज करण्यात आलेले आहेत. मग जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, राज्य शासन हे अपील त्यांचे खारिज करण्यात आलेले आहेत आणि त्याला एक फोरम आहे तिकडं अपील करण्याचा, तिथेही त्याचा निर्णय लवकर होईल. आणि आज शेतकरी अडचणीत आहेत आणि म्हणून लवकरात लवकर त्यांचं नुकसान भरपाई वाटप झालं पाहिजे अशी सूचना त्यांना करण्यात आलेली आहे.
नाही, एक 8 दिवसाचा समजा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने ते क्लेम नाकारले किंवा दिले नाही पैसे, तर आपली भूमिका काय असणार आहे आंदोलनाच्या संदर्भात?
मला अपेक्षित आहे की अशी वेळ येणार नाही. विमा कंपनीला काय सांगायचं ते त्याला समजलेलं आहे.
दरम्यान अवकाळीमुळे झालेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 23% मदतीची रक्कम अदा करावी अशी सूचना पालकमंत्र्यांनी मागील बैठकीतच दिलेली होती, परंतु अजून देखील या संदर्भातील कामकाज पुरेसे झालेले नसल्याची बाब आढावा बैठकीत काल समोर आली. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 105 कोटी रुपये मदत जाहीर झालेली आहे. त्यापैकी केवळ 57 कोटी 46 लाख रुपये वितरित झालेले आहेत. राज्य सरकारनं विमा कंपनीला 406 कोटी रुपये वर्ग केलेले असताना देखील रक्कम पुरेशी दिली जात नसेल तर गंभीर परिणाम होतील असा इशारा त्यांनी यावेळी पीक विमा कंपन्यांना दिलेला आहे. 8 दिवसाच्या आत मदत दिली गेली नाही तर विमा कंपनी कार्यालयावर आंदोलन करण्याबरोबरच थेट गुन्हा दाखल करण्याचा इशारा देखील यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेला आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न आणि पीक नुकसानीच्या मुद्द्यावर भुसे पोटतिडकीनं यावेळी बोलत असताना पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींनी स्मितहास्य केले. यावर भुसे अधिकच संतापले. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळू नका, शेतकऱ्यांना विमा रक्कम देता म्हणजे उपकार किंवा दानधर्म नाही करत, तुमचा नफा किती आणि वाटप किती करता हे सगळं काढू का असा इशारा देखील यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी दिला. संजय परमार, nashik news, Nashik.